मराठा आरक्षणाच्या याचिकेसंदर्भात, हैद्राबाद गॅजेटच्या याचिकेसंदर्भात मराठा समाजाला अत्यंत तातडीचा संदेश. कोर्टामधनं एक अतिशय महत्त्वाचा आणि तातडीचा संदेश आलेला आहे. बघूयात काय म्हणतायत सचिन हावळे पाटील.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मराठ्यांसाठी, सहा कोटी मराठ्यांसाठी अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश. आपल्या मराठा आरक्षणासाठी ज्या लोकांनी आपल्या विरोधात पाच ते सहा याचिका दाखल केल्या होत्या त्या कोर्टाने ऐकून घेण्यास स्पष्ट नकार दिलेला आहे. आपला हैद्राबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जे आपलं आंदोलन मुंबईला केलं होतं ते आता आपलं सक्सेस राहिलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यातून कुणबीच्या नोंदी आपल्या सापडणार आहे आणि मराठा आरक्षण आणि कुणबीच्या नोंदी ह्या आपल्या मिळणारच आहे. भावांनो, कसली काळजी करू नका. जे अभ्यासक म्हणत होते आपण जे मुंबईहून वापस आलो आपल्याला हैद्राबाद गॅजेट मिळालं नाही, सातारा गॅजेट मिळालं नाही, मराठ्यांची फसवणूक झाली, त्या भावांना एक सांगणं आहे की आपण विजयी झालेलो आहोत. आज कोर्टाने स्पष्टपणे जे आपल्या विरोधात पाच ते सहा याचिका होत्या त्या ऐकून घेण्यास स्पष्टपणे नकार दिलेला आहे. म्हणजे हा आपला विजय आहे, हा मनोज जरांगे पाटलाचा विजय आहे, आपल्या सहा कोटी मराठ्यांचा विजय आहे. आणि जे अभ्यासक आपल्याला नावं ठेवत होते, आपल्या विरोधात जे पत्रकार परिषदा घेत होते, त्यांचा हा पराजय आहे. भावांनो, कसलाही गैरसमज बाळगू नका.
तर मंडळी, हे होते सचिन हावळे पाटील. यांनी आत्ताच एक अतिशय महत्त्वाचा, अतिशय तातडीचा आणि कोर्टामधून आलेला अतिशय उत्तम असा एक महत्त्वाचा संदेश मराठा आरक्षणाच्या संदर्भाने, हैद्राबाद गॅजेटच्या याचिकेच्या संदर्भाने आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर मंडळी, माननीय कोर्टाने ज्या काही पाच ते सहा याचिका हैद्राबाद गॅजेटच्या संदर्भाने कोर्टामध्ये दाखल झालेल्या होत्या त्या याचिकेच्या संदर्भाने कुठल्याही पद्धतीचा ऐकून न घेण्याचा निर्णय आता दिला असल्याची माहिती सचिन हावळे पाटील यांनी यावेळेस दिलेली आहे. अतिशय महत्त्वाचा आणि अत्यंत तातडीचा असा हा संदेश असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मराठा समाजाला एक मोठा आणि अतिशय महत्त्वाचा तातडीचा हा संदेश आहे असं ते म्हणतात. हा माननीय कोर्टाकडनं आलेला हा संदेश असल्याचं सांगितलं जात आहे. लवकरच याची अधिकृत पुष्टी ही आपण Marathi Express या चॅनलवरती करणार आहोत. सचिन हावळे यांच्याकडनं आलेला हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स या अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.